तुमचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही चाललेलो आहे. ओ, इकडे बघा. ओ, आम्ही जेवाय चाललेलो आहे. हाय करा ओ मोदी सरकार. हाय आलो, हाय कर. जेवाय चाललेलो आहे बघा महाराजाला, हॉटेल महाराजा आहे. आम्ही फ्रेंड लोक चाललेलो आहे. मी मला माझा पण लुक बघा. हम्म. ओ, काही माझी मैत्रीण आहे. अश्विन जाय.
ए मम्मा, या कवाडा त्यांचा आहे ना ग?
हाय का वाडा?
मम्मा.
कसला वाडा?
तिथल्यापेक्षा इथं छान आहे ना.
हम्म? हम्म. चला मग, आपण हॉटेल हे करतोय बघा महाराजा. मी फर्स्ट टाइम म्हणजे सेकंड टाइम आलेलो आहे मी. लय चालायचंय बेबा.
नाही, दोन वाजले.
दुसरं काय नाही, आमचा पाय मोडलाय, दुसरं काय नाही. होय. लिफ्ट आलं की आलो नको. ए, कोणतरी आलंय बरं का ऑनलाईन. लय बघा बघा येते ते आलंय बघ.